शुभ प्रभात. आज दिवसाची सुरुवात करण्यापूर्वी आपण थोडा वेळ स्वतःसाठी घेऊया. या ठिकाणी आपण काही वेळासाठी मेडिटेशन करणार आहोत आणि काही अफर्मेशन करणार आहोत. चला मग सुरुवात करूया. आरामात सुखासनामध्ये बसायचं आहे. पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे. खांद्यांना रिलॅक्स सोडायचा आहे. या ठिकाणी हलकेसे डोळे मिटायचे. चेहऱ्यावरती हलकी स्माईल ठेवायची आहे. या ठिकाणी आपण आता श्वासावरती लक्ष केंद्रित करणार आहोत. एक खोल श्वास आतमध्ये घ्या. श्वास आतमध्ये घेत असताना ताजी फ्रेश ऊर्जेचा अनुभव करा. हळूहळू श्वास बाहेर सोडताय. सोडताना थकवा आणि तणाव बाहेर पडताना जाणवतोय. परत एकदा जेव्हा श्वास आतमध्ये घेता तेव्हा सकारात्मक ऊर्जा शरीरामध्ये घेऊन यायचे आणि जेव्हा श्वास बाहेर सोडता तेव्हा नकारात्मक ऊर्जा शरीरातून बाहेर काढायची आहे. हा श्वास घेतोय तो एकदम नॅचरल आहे. कोणताही फोर्स नाही, कोणतंही नियंत्रण नाही. नॅचरल श्वास घेतोय. श्वास बाहेर सोडतोय.
या ठिकाणी हळूच पूर्ण शरीराला स्कॅन करायचं आहे. कपाळापासून ते पायापर्यंत प्रत्येक पार्टला रिलॅक्स करत जायचं आहे. सुरुवातीला फोरहेडला रिलॅक्स करायचं आहे. हळूच डोळ्यांवरती आणि जबड्यावरती यायचं आहे. हलकं सोडायचं आहे, रिलॅक्स सोडायचं आहे. सावकाश खांद्यांकडे यायचं आहे. खांद्यांनाही हलकं सोडून द्यायचं आहे. सगळं टेन्शन, स्ट्रेस इथे सोडायचं आहे. दोन्ही हात रिलॅक्स सोडून दिलेले आहेत. पूर्णपणे शरीराला आणि मनाला ओपन ठेवलेलं आहे. प्रत्येक श्वासासोबत शरीर अजून रिलॅक्स, अजून शांत आणि हलकं होत आहे. आता कल्पना करायची की तुमच्या डोक्यावरती एक मऊ सुवर्ण प्रकाश येत आहे. जसजसा श्वास तुम्ही आतमध्ये घेताय तस तसा तो प्रकाश तुमच्या शरीरात उतरत आहे. तो जो प्रकाश आहे तो तुम्हाला शांती, ऊर्जा आणि कामनेस देत आहे. त्याचबरोबर श्वास सोडत असताना सर्व शंका, चिंता नाहीशी होत चाललेली आहे. आजचा जो दिवस आहे तो नवीन दिवस आहे, नवीन संधी आहे, सकारात्मकतेने भरलेली. श्वास घेत ऊर्जा आतमध्ये येते, श्वास सोडत शंका आणि चिंता नाहीशी होती. काही वेळासाठी ही प्रोसेस कंटिन्यू करत राहायचं आहे.
या ठिकाणी आपण काही सकारात्मक वाक्य म्हणजेच अफर्मेशन करणार आहोत. तर तीन वेळा मनातल्या मनात याचा उच्चार करायचा आहे. सुरुवात करूया. मी शांत आणि स्थिर आहे. मी शांत आणि स्थिर आहे. मी शांत आणि स्थिर आहे. मी मजबूत आणि आत्मविश्वासू आहे. मी मजबूत आणि आत्मविश्वासी आहे. मी मजबूत आणि आत्मविश्वासी आहे. आजचा दिवस माझ्यासाठी सकारात्मक आहे. आजचा दिवस माझ्यासाठी सकारात्मक आहे. आजचा दिवस माझ्यासाठी सकारात्मक आहे. मी आजचा दिवस आनंदाने आणि सकारात्मकतेने जगणार आहे. मी आजचा दिवस आनंदाने आणि सकारात्मकतेने जगणार आहे. मी आजचा दिवस आनंदाने आणि सकारात्मकतेने जगणार आहे. रिलॅक्स.
त्या थॉट्सवरती लक्ष घेऊन जायचं आहे. त्याला पूर्ण शरीरामध्ये पसरवायचं आहे, माइंडमध्ये, थॉट्समध्ये. या ठिकाणी सावकाश एकदम स्लोली आपण पुन्हा लक्ष आपल्या ज्या ठिकाणी बसलो आहे तिथे घेऊन येणार आहोत. आणि काही वेळानंतर जेव्हा कम्फर्टेबल असेल तेव्हा हात हलवायचे, ते रिलॅक्स करायचं आहे आणि सावकाश डोळे उघडायचे. धन्यवाद.